नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. पाच वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर, सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. माझा महाराष्ट्र न्यूजच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
नगरसेवकला चांगले आम्ही निवडून आणतोय, सगळे मदत पण करतोय, तरी कार्य काय कामच काय काय करत नाहीत, काय फिरकत नाहीत, इकडे काही येत नाहीत.
नगरसेवक आता गेल्या तर कितीच वर्ष झाले इथं आमचे जे स्थानिक नगरसेवक होते ते अजूनपर्यंत आम्हाला त्यांचे चेहरे पण दिसत नाहीत.
आता पाच वर्षांना आता येऊन गेलं का ते परत पुढच्या पाच वर्षातच इकडे येते ती नगरसेवक. मग तसं तुम्ही पण या ना उद्या आम्हाला. आता आम्हाला भांडा द्या म्हणून, पण उद्या आम्ही पण मांडणार ना. काय तर समज आमची पण मांडतो ना तुमच्यापाशी, पण आम्हाला बी द्यायलाच पाहिजे ना. आम्ही काय तुम्हाला एवढा हुंडा गोंडा द्या म्हणत नाही.
असा नगरसेवक हवा की नागरिकांच्या खांद्याला खांदा लावून कामं करणारा हवा.
आता आपण प्रभाग क्रमांक तीनचा आढावा घेतलेला आहे आणि एकूणच नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत की त्यांना नगरसेवक कसा हवा. पण आता मी आलेली आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये, जो आहे विचारेमळा, सदर बाजार, कनान नगर आणि ताराबाई पार्क. तर या इथल्या नागरिकांकडून जाणून घेऊया त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
आम्ही कमीत कमी तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष झाले इथं नागरिक आहे.
बरं, आता निवडणुका इतके वर्ष नव्हत्या, आता त्या होत आहेत आणि नगरसेवक तुम्हाला मिळतोय, पण मग तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला स्वच्छ प्रतिमेचा उच्च शिक्षित उमेदवार असं शिकलेला नगरसेवक आम्हाला पाहिजे. वेळोवेळी आमचे नागरिकांचे काम समजून घेऊन ते काम शंभर टक्के त्यांनी पूर्ण करायची जबाबदारी त्यांची आहे. आम्ही सगळीजण त्यांना योग्य पद्धतीने निवडून देऊ, त्यांच्याकडे काम आम्हाला चांगलं करून द्यावं हीच आमची नगरसेवकांना विनंती आहे.
आता इतके वर्ष निवडणुका नव्हत्या, भागात समस्या होत्या, मग त्यावेळेला तुम्ही काय करत होता?
आमच्या गेली वीस पंचवीस वर्ष आमचे जे आणि आम्ही जे नगरसेवक निवडून दिले ते आमच्या प्रभागात कधीही फरकलेले नाहीत. त्यासाठी आम्हाला यावेळेस आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी आम्हाला स्वतः निवडून जो काम करणार आहे त्यांनाच आम्ही त्यावेळेस नक्की शंभर टक्के आम्ही निवडून देऊ.
काय वाटतंय तुम्हाला, कसा हवा नगरसेवक?
एक काम करणारा पाहिजे आम्हाला नगरसेवक, तर तेव्हा आम्ही निवडून देऊ.
कसा हवा नगरसेवक?
चांगलाच नगरसेवक पाहिजे. आता पंधरा वीस वर्ष झालेले आहेत नगरसेवकला चांगले आम्ही निवडून आणतोय, सगळे मदत पण करतोय, तरी कार्य काय कामच काय काय करत नाहीत, काय फिरकत नाहीत, इकडे काही येत नाहीत. आता चांगला कार्यकर्ता आम्ही बघ- बघणार आहे आणि निवडून आणणार आणि चांगला भागाचा विकास करण्यासाठी बघणार आहे.
अ, तुमची काय अपेक्षा आहे, नगरसेवक कसा हवा?
अ, चांगलाच हवा, काम करणारा नगरसेवक पाहिजे आम्हाला. काय कुठल्याही पक्षाचा राहून दे, काम करणारा नगरसेवक या भागात पाहिजे.
तुम्हाला वाटतं?
नगरसेवक आता गेल्या तर किती वर्ष झाले इथं आमचे जे स्थानिक नगरसेवक होते ते अजूनपर्यंत आम्हाला त्यांचे चेहरे पण दिसत नाहीत. आता पूर्ण पब्लिकनं आमचा एक हट्ट मानून धरला आहे की आपला घरच्यासारखा नगरसेवक असायला पाहिजे. लई वर्ष झालं नगरसेवकांना बघून आता असं वाटतंय की निवडून आम्हीच दिलं, आमचंच मतदान झालं, खरं तर अजून तर आम्हाला त्या दिसले नाहीत ना. पाण्याच्या वेळ आले, टँकर घेऊन आले ना, कसल्या सुख दुखाला आले, शौचालय इतकी घाण झाल्यात, बाद झाले, गार्डनची वाट लागलेली आहे, कोणी कोणी येत नाही. आता आम्हाला याची गरज आहे चांगल्या नगरसेवकाची, कोण बी असू दे, खरं चांगला नगरसेवक आमच्याकडे लक्ष देणारा, भागात विकास करणारा पाहिजे.
अ, आता आपल्या प्रभागाचं म्हटलं तर अ, प्रभागात आता निवडणुका होणार आहेत आणि नगरसेवक अ, मिळणार आहेत, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक आपल्या अडचणी त्या दूर करणारा असा असा असावा. उदाहरणार्थ गटर म्हणा, रस्ते म्हणा किंवा पाणी, लाईट असा असावा. आपण काही नगरपालिकेमध्ये जाऊन काही आपण तक्रार सांगू शकत नाही आणि त्या मीटर हे हो होणार नाहीत. तर आपल्या जवळचा जर माणूस असेल नगरसेवक तर त्याला आपण आड आड अडचणी सांगू शकतो बिनधास्त आणि तो सोडवू शकणारा असा असावा.
बरं. आता इतके वर्ष निवडणुका नव्हत्या, अ, समस्या तर भागात तशाच असतील, मग या समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
हां, लोकांना सांगायचं, नगरसेवक ते माजी नगरसेवक त्यांना पण आम्ही सांगत होतो असं असं आहे म्हणून, ते मग फोन करून विचारत होते आणि त्या दूर करत होते. गटार म्हणा, मग रस्ते झाडणे वगैरे असं करत होते ते.
आता अपेक्षा काय नगरसेवकांकडून वेगळ्या?
काही आपल्या भागातले काही प- म- प्रश्न असतील त्यांनी ते सोडवावे किंवा प्रगती अशी करावी.
अ, आता जे नगरसेवक होणार आहेत त्याची त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत आणि कसे हवेत नगरसेवक?
आपल्या भागातली सर्व विकास करावीत, सगळे काम करावेत, रस्त्याची कामं करावीत, एवढीच अपेक्षा आहे त्यांच्याशी.
आणि मग अ, आता या भागात समस्या असतीलच तुम्हाला, मग त्या कशा सोडवत होता तुम्ही? इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या.
आहे ते नगरसेवक थो- बघायचे आधीचे नगरसेवक, कारण दहा वर्ष झाली प्रशासन लागलं, त्याच्यामुळं थोडंसं रेंगाळलं गेलं. आता होईल पुन्हा सुरळीत.
प्रभाग क्रमांक चार मधील आणखी काही महिला आता माझ्याबरोबर आहेत. अ, नमस्कार, किती वर्ष झालं इथं राहताय?
तेरा वर्ष झालं.
बर, आता निवडणुका होणार आहेत, नगरसेवक मिळणार आहे तुम्हाला, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
भागातली गरज, अडचणी, कधी पाण्याची अडचण किंवा लाईटीची, इतर काही योजना असतील तर त्या राबा राबवाव्यात अशा. हम्म.
आता समस्या भागामध्ये ज्या वेळेला येतात, आता किती वर्ष झाले नगरसेवक नाहीयेत, समस्या ज्या वेळेला तुम्हाला अशा येतात त्यावेळेला तुम्ही काय करता?
त्यावेळेस आम्ही नगरसेवकला जाऊन भेटतो आणि त्यांना आम्ही एक इकडच्याबद्दल सांगतो माहिती आणि ते आम्हाला येऊन मदत करतात. हॉस्पिटलमध्ये पैशाची अडचणी असले तर, किंवा त्यांनी कुणाचे भांडण असतील तर तंटा हे मुक्त म्हणून असं समजवून काढायला एकामेकाबद्दल, ते असं असावे नगरसेवक सगळ्यांसाठी.
आता होणारे जे नगरसेवक त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
काय नाही, जरा इथं योजना कुठली जर योजना आली तर ती राबवावी आणि जर आम्हाला घरामध्ये काय अडचण झाली तर ते आधीच्या सारखंच काम करावं.
जे सुशिक्षित बेकार असतात त्यांच्यासाठी काही नोकरी काही आल्यावरनं सरकारी योजना तर त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या असं वाटतं.
प्रभाग क्रमांक चार मधील आणखी काही महिला माझ्या बरोबर आता आहेत. किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
आता वीस लई दिवस झाला मी राहिले राहायला इथं.
बरं, आता निवडणुका होणार आहेत, नगरसेवक येणार आहेत प्रभागामध्ये, तुम्हाला सगळ्यांनाच मिळणार नगरसेवक, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
चांगला पाहिजे.
निवडणुका आता खूप वर्षांनी लागणार आहेत नगरसेवकांच्या, मग नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक म्हणजे कामं करणारा पाहिजे, लोकांच्या मिळून मिसळून मिसळून बसला पाहिजे, अडीअडचणीला उपयोग पडणारा पाहिजे.
युवा युवा नेतृत्व पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे, इथं नवीन पिढीला चांगल्या गोष्टी शिकवणारा पाहिजे, योग्य मार्ग दाखवणारा पाहिजे, शिक्षणाचे महत्त्व सांगणारा पाहिजे, व्यसनाधीनतापासून लांब राहिलं पाहिजे असं सांगितलं पाहिजे सर्वांना. सगळ्यांच्या सुखादुःखात सामील झालं पाहिजे. इथले गट्टेरे रस्ता वगैरे काय असे भागातील काही अडचणी असतील त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणखीन जरा लोकांच्या संपर्कात सा-, सारखं राहून त्यांच्या अडचणीला अर्ध्या रात्रीही तयार राहायला पाहिजे की पहाटे तर त्यांना जरी फोन केला तर त्यांनी एका मिनिटात कॉल रिसिव्ह करून त्यांच्या मदतीला धावलं पाहिजे. परत इथं वाहतुकीची हे आहे, जरा तिकडे पण लक्ष दिलं पाहिजे. शाळांच्या आवारात कुठे व्यसनाधीनता चालू नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अ, म्हातारे लोकांचे जे काय हे असते, संजय गांधी निराधार योजना ह्या समित्या ह्या असतात, त्यांच्यासाठी लोकांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे, त्यांचे अर्ज भरले पाहिजेत. ज्या ज्या नवीन योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि भागाचा विकास केला पाहिजे.
अ, प्रभाग क्रमांक चार मधील आणखी काही महिला आता माझ्यासोबत आहेत, विचारूया त्यांना नगरसेवक कसा हवा आहे.
आम्ही लहानपणी इथंच गेले आमचं.
होय काय?
होय होय.
बर, आता नगरसेवक अ, प्रत्येक प्रभागाला मिळणार, इतक्या वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, त्या आता निवडणुका होणार आहेत, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
कसा म्हणजे आमचा न्याय करणारा असावा, काय चांगला, म्हणजे गोरगरिबाचा काय लागतंय आम्हाला, काय धोंडा गोंडा नकोय, फक्त त्यांच्या घरात काय होतंय काय नाही ती बघणारा पाहिजे. तिथं काय झालंय म्हणून त्याने येणारा पाहिजे. ती आता पाच वर्षांना आता येऊन गेलं का ते परत पुढच्या पाच वर्षातच इकडे येते ती नगरसेवक.
कसं है, अपने इधर ठिकाने कैसा है, जो भी अच्छे हैं जरा लड़के जरा बहुत जरा पीने खाने करते हैं, इसके ऊपर ख्याल देने होना. अच्छे से हमारे सब गरज कुछ भी रहेंगे, काम रहेंगे तो आपको ठहरने होना, ऐसा अपना नगर सेवक होना हमारा. नहीं तो अच्छे कुछ भी अड़चन में अपने काम आना, कुछ भी अपना रहेगा तो अपने इसके ऊपर आपको ठहरना ठहरने वाला हमना होना है. ऐसा कैसा कुछ भी अभी कैसा है कि अभी बच्चे के झगड़े होते हैं, कुछ क्या भी होते रहता है, उसमें आपको आपको अबुल किसके ठहरने होना हमारे सा, सामने नगर सेवक ऐसा हमना होना. नहीं तो कैसा होगा, नगर सेवक रहने का निवड़ को जाने के बाद उनके घर पर उन्होंने रहेंगे, हम इधर रहेंगे, हमें सत्रह बार बुलाने गए तो इधर जाएंगे उधर जाएंगे, इधर नहीं है उधर नहीं, ये नहीं बोलना हमना. ऐसा हमना नगर सेवक होना है तो कैसा कुछ भी हमारे अड़चन रहेंगी तो आपको निकालना, देखना, देख रेख करना, हमारे गलियों में क्या है क्या नहीं है, कुछ सब कुछ देखना चाहिए. ऐसा हमना नगर सेवक होना हमना.
करायला पाहिजे बाबा, ही भाग आपला आहे. हं? मग त्यांनी म्हणायला पाहिजे बाबा या आम्ही जरा कुणाला काय कमी असलं तर तिथं जाऊन जरा मदत करायची. दुसरं काय आम्हाला काय, आता ही एक आमची अडचण आहे, आता त्यांची काय तर अडचण दूर केली तरी माणसाला वाटते ना बाबा त्यांना आपल्या पातूर आला, ही महत्वाचं आहे. वाटतंय का नाही सांगा? आता तुम्ही इथं आला, आम्ही जर आलं नसतं नको आम्हाला यांची गरज नाही, तुम्हाला काय वाटलं असतं? म्हणलाच असता ना तुम्ही, आम्ही यांच्या दारापातूर आलो तर आम्हाला कोण किंमत दिलं नाही. मग तसं तुम्ही पण या ना उद्या आम्हाला, आता आम्हाला भांडा द्या म्हणून, पण उद्या आम्ही पण मांडणार ना, काय तर समज आमचे पण मांडतो ना तुमच्यापाशी, पण आम्हाला बी द्यायलाच पाहिजे ना. आम्ही काय तुम्हाला एवढा हुंडा गोंडा द्या म्हणत नाही.
तुम्हाला काय वाटतंय, कसा नगरसेवक हवा आणि त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
असा नगरसेवक हवा की ब- नागरिकांच्या खांद्याला खांदा लावून न कामं करणारा हवा आणि महत्त्वाच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पुरवणारा हवा. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, या अ, झोपडपट्टीत आता झोपडपट्टी राहिलेली नाही आहे. ज्या आमदार खासदारांनी जे बजेट दिलेलं आहे त्या बजेटाचं काम पूर्ण होणे हेच आम्हाला नगरसेवकांकडून अपेक्षा असत्या. गटरी, रस्ते, लाईट, पाणी सगळ्या सुविधा पुरेपूर मिळण्यासारखा नगरसेवक हवा आणि नुसतं पैशाचा खेळ नसावा, नागरिकांच्या सुविधा बी करून देणारा असावा नगरसेवक.
अ, आता इतके वर्षांनी निवडणुका होत आहेत, नगरसेवक मिळणार आहेत, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय का?
नगरसेवक आमची प्रॉपर्टी कार्डाचं काम आता जवळजवळ वीस वर्ष झालं रखडले ते ते ताबडतोब नगरसेवकांनी करावं. प्रत्येक वेळेला आता होतंय मग होतंय जे चाललेलं आहे ते लोकांच्या भावना दुखवत्यात, ते दुखवू नयेत आणि ताबडतोब किंवा जे आपल्या आता सत्तेवर आहेत लोक, आपले अं, म- मंत्री जे असतील ते त्यांनी त्या नगरसेवकांना जरा सहकार्य करावं आणि या गोरगरिबांचा नाही निवारा असा त्यांनी नेहमीच त्यांना प्रॉपर्टी कार्ड देऊन त्यांचा उदरनिर्वाह करण्याची सोय करावी.
बरं, आता इतके वर्ष निवडणुका नव्हत्या, दोन हजार वीस पासून निवडणुका झालेल्या नाही आहेत, म्हणजे चार पाच वर्ष झाली, पण भागातल्या समस्या त्या आहेत तशाच असतील, पण अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
अशा समस्या नाही, आमचे आमचे माजी नगरसेवक होते ते अं, बऱ्यापैकी करतात त्यांनी सर, पण त्यांच्यापासून पण अजून आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं नाही. आणि आता कोणी जे नगरसेवक येतील त्यांनी प्रॉपर्टी कार्ड जर आम्हाला दिले त्यांनी हातात, तर त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करू.
पाणी
पाण्याची सोय आम्हाला व्यवस्थित करून द्यावी, लाईटची सोय व्यवस्थित राहायला पाहिजे. नगरसेवक आहे व्यवस्थित, खरं आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मेन म्हणजे द्यायला पाहिजे.
अ, तर आता आपण होतो प्रभाग क्रमांक चार मध्ये आणि एकूणच इथल्या प्रभागाचा आपण आढावा घेतलेला आहे आणि इथल्या नागरिकांच्याकडून कसा नगरसेवक हवा आहे हे पण आपण जाणून घेतलेलं आहोत. असेच आणखी प्रभाग अ, बघण्यासाठी अ, पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.